मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या गेल्या सहा महिन्यांपासून चालू असलेल्या आंदोलनाला यश आलंय. शुक्रवारी मध्यरात्री सरकारच्या शिष्टमंडळातील मंत्री दीपक केसरकर आणि मंगलप्रभात लोढा यांनी मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या मान्य केल्याचं राजपत्र मनोज जरांगे यांच्या हाती सुपूर्द केलं. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः वाशी येथे आंदोलनस्थळी जाऊन मनोज जरांगे यांचं उपोषण सोडलं. राज्य सरकारने मनोज जरांगे यांच्या अनेक मागण्या मान्य केल्या आहेत. मराठा आंदोलकांच्या किती आणि कोणत्या मागण्या मान्य झाल्या याबद्दल जाणून घेऊया. एक. मराठा समाजातील चोपन्न लाख लोकांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत. त्यांना जात प्रमाणपत्राचं वाटप करून नोंद नेमकी कोणाची हे माहिती करायचं असेल तर ग्रामपंचायतीला नोंदी मिळालेले कागद बाहेरच्या भिंतीवर चिटकवण्यास सांगितले. त्यानंतर लोक प्रमाणपत्र घेण्यासाठी अर्ज करू शकतील. नोंदी मिळाल्या आहेत त्या सर्व कुटुंबांना नोंदींच्या आधारावर प्रमाणपत्र दिलं जावं. चोपन्न लाख नोंदीनुसार वंशावळी जुळल्यावर त्यांना प्रमाणपत्र मिळायला हवं. ज्याची नोंद मिळाली आहे त्यांनी तातडीने अर्ज भरण्यास सुरुवात करावी. त्यानुसार राज्य सरकारकडे चार दिवसात प्रमाणपत्र वितरित करण्याची मागणी केली होती. त्यावर राज्य सरकारने म्हटलं आहे की आतापर्यंत सदतीस लाख लोकांना प्रमाणपत्र दिले आहेत. तसेच वंशावळी जुळवण्यासाठी समिती नेमली आहे. दोन. ज्या सदतीस लाख लोकांना प्रमाणपत्र दिले आहेत त्यांची माहिती आम्हाला म्हणजेच मराठा आंदोलकांना द्यावी. काही दिवसात हा डेटा मराठा आंदोलकांना मिळेल. तीन. शिंदे समिती रद्द करायची नाही. या समितीने मराठ्यांच्या कुणबी नोंदी शोधत राहावं. त्यानुसार सरकारने दोन महिने मुदत वाढवली आहे. आंदोलकांनी मागणी केली आहे की ही समिती एक वर्षभर असायला हवी. त्यावर राज्य सरकारने म्हटलं आहे की टप्प्याटप्प्याने या समितीची मुदत वाढवू. चार. ज्यांची नोंद मिळाली त्यांच्या कुटुंबातील सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र दिलं जावं. त्याचा शासन निर्णय अध्यादेश दिला जावा, जो अद्याप सरकारने काढलेला नाही. ज्याची नोंद आहे ती व्यक्ती त्याच्या सगळ्या सोयऱ्यांबाबत शपथपत्र सादर करत असेल तर त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र दिलं जावं. तसेच हे शपथपत्र मोफत दिलं जावं. यावर सरकारने होकार दिला आहे. सरकारने यासंबंधीचा अध्यादेश जारी करावा. पाच. अंतरवालीसह महाराष्ट्रात ठिकठिकाणी मराठा आंदोलनादरम्यान दाखल केलेले गुन्हे मागे घेतले जावे. त्यावर गृह विभागाने म्हटलं आहे की विहित प्रक्रिया राबवून गुन्हे मागे घेऊ. सहा. सर्वोच्च न्यायालयात मराठा आरक्षणासाठी क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केली आहे. त्यावर निर्णय होईपर्यंत आणि संपूर्ण मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजातील मुलांना शंभर टक्के शिक्षण मोफत द्यावं. तसेच आरक्षणाचा निर्णय होईपर्यंत सरकारी भरत्या थांबवा अथवा आमच्या जागा राखीव ठेवून भरती करा अशी मागणी केली होती. परंतु सरकारने ही मागणी मान्य केलेली नाही. राज्य सरकारने म्हटलं आहे की राज्यातील केवळ मुलींना के जी टू पी जी पर्यंतचं शिक्षण देण्याचा निर्णय निर्गमित करू, परंतु यासाठीचा शासन निर्णय जारी केलेला नाही. राज्य सरकारने केवळ मुलींच्या शिक्षणाबाबत अनुकूलता दाखवली आहे. मुलांच्या मोफत शिक्षणाबाबत कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाही.